आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसंदर्भात महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले. दोन कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आली आहे. जवळपास 934 कोटी रुपयांची ही कर्जमाफी करण्यात आली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे 10 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना रब्बीसाठी विशेष पॅकेज जाहीर. प्रति हेक्टर 10,000 रुपयांची मदत जमा होण्यास आजपासून सुरुवात. बाधितांना दिलासा. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिके उद्ध्वस्त झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदान जमा होत आहे. अनुदान वितरणासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी आवश्यक. ॲग्रीस्टॅक फार्मर ID नसल्यामुळे अनेक शेतकरी शासकीय नुकसान भरपाई अनुदानापासून वंचित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फार्मर ID काढणे आवश्यक आहे. शासनाचे धोरण म्हणजे वराती मागून घोडे. शेतमाल विकल्यानंतर हमीभाव केंद्र झाली सुरू. MSP हमीभाव केंद्र वेळेच्या आत सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याकडे असणारे सोयाबीन कवडीमोल दराने बाजारात विकले आहे. शेतकऱ्यांना रबीसाठी मोफत बियाणांचे वाटप. अनेक जिल्ह्यातील शेतकरी अतिवृष्टीमुळे आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे 100% नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नाम फाउंडेशनच्या वतीने रब्बीतील हरभरा व गहू बियाणांचे मोफत वाटप करण्यात येत आहे. कर्जमुक्ती नाही तर भाजपा युतीला मतदान नाही, उद्धव ठाकरे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली नसल्यामुळे निवडणुकीमध्ये भाजप युतीला त्यांची जागा दाखवावी, अशी माहिती ठाकरे यांनी दिली. कापूस उत्पादकांना सीसीआय केंद्राची प्रतीक्षा. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना सीसीआय हमीभाव केंद्रावर कापूस विकता येणार आहे. लांब धाग्याच्या कापसाला 8,110 रुपयांचा हमीभाव, तर मध्यम धाग्याच्या कापसाला 7,710 रुपयांचा मिळत आहे हमीभाव. व्यवसायासाठी आता मिळवा 50 लाख रुपयापर्यंत कर्ज, 35% अनुदान. शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती अंतर्गत सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींना व्यवसाय करण्यासाठी 50 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्यात येत आहे. लाभ घेण्यासाठी या वेबसाईटवर करा अर्ज. 19,800 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 12 कोटी 17 लाख रुपये होणार जमा. खुलताबाद तालुक्यामध्ये सप्टेंबर व ऑक्टोबरमध्ये अतिवृष्टीने कापूस, मका, सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान केले होते. भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. भारतीय किसान संघाकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मोफत औषधे व बियाणांचे करण्यात येत आहे वाटप. पुरामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना रब्बीसाठी बियाणे आणि आवश्यक औषधीचे मोफत वाटप करण्यात येत आहे. आधी कर्जबाजारी व्हायचं, मग कर्जमाफी मागायची, शेतकऱ्यांची थट्टा उडवत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे वादग्रस्त विधान. शेतकऱ्यांना नुसती कर्जमाफीची ओढ लागली आहे, असंही ते म्हणाले.
मतदानामध्ये व्हीव्हीपॅट बसवा, अन्यथा मतपत्रिकेद्वारे निवडणुका घ्या. काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडगे यांची याचिका, निवडणूक आयोगाला नोटीस. राज्य निवडणूक आयोगाद्वारे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची केली मागणी. केळीची कमी दराने खरेदी, 4 महिन्यामध्ये एकही कारवाई नाही. कारवाई सत्र राबवण्यासाठी केळी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. किरकोळ बाजारामध्ये केळीला प्रति किलो 25 रुपयाचा दर मिळत आहे. उसाला 3300 रुपयांचा दर निश्चित. कर्नाटकातील ऊस आंदोलन घेतले मागे. साखर कारखान्यांनी ऊसाला प्रतिटन 3250 रुपये द्यावेत, तसेच सरकारकडून प्रतिटन अतिरिक्त 50 रुपयांचे अनुदान देण्याच्या मागण्या कर्नाटक सरकारने केल्या मागण्या. वित्तीय तणावामुळे कृषी समृद्धी योजनेला बसणार कात्री. एक वर्षाऐवजी 5 वर्षासाठी 5,500 कोटींचा प्रस्ताव मान्य. अन्य घटक वित्त विभागाच्या मान्यतेसाठी अजूनही आहे प्रतीक्षा. ऑक्टोबर ठरला खरीपासाठी मंदीचा. ऑक्टोबर महिन्यामध्ये एकही पिकाला हमीभाव नाही. ऑक्टोबर महिन्यात हमीभावापेक्षा मक्याला 24%, कापसाला 15% आणि सोयाबीनला 26% कमी दर मिळाला आहे. संसदेचे हिवाळी अधिवेशन 1 डिसेंबरपासून सुरू. केंद्रीय संसदीय कामकाज मंत्र्यांची घोषणा. संसदेचे हिवाळी अधिवेशन 1 डिसेंबर 2025 पासून सुरू होणार असून ते 19 डिसेंबर 2025 पर्यंत चालेल अशी माहिती दिली. राज्यभरामध्ये थंडीची चाहूल लागली. पारा 3 ते 4 अंशांनी घसरणार. रब्बी हंगामासाठी पोषक स्थिती निर्माण झाल्यामुळे यावेळेस रब्बीतील बीज उगवण क्षमता चांगली असते. वाशीमध्ये बेजवाय समितीमध्ये सोयाबीनला उसळी, भाव हमीभावापेक्षाही अधिक, शेतकऱ्यांमध्ये समाधान. वाशिम येथील बिजवाय कृषी बाजार समितीमध्ये सोयाबीनला 7300 रुपयांचा प्रति क्विंटलचा दर मिळाला आहे. मात्र इतर जिल्ह्यामध्ये सोयाबीनला अत्यंत कमी दर आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये सोयाबीनला जास्तीत जास्त बाजारभाव आहे 4551 रुपये प्रति क्विंटल, तर कमीत कमी बाजारभाव आहे 3060 रुपये. तर सोयाबीनला सरासरी बाजारभाव आहे 4150 रुपये प्रति क्विंटल. अतिवृष्टी व पूर परिस्थितीग्रस्तांना भरीव मदत वाटप. 918 कोटी 72 लाख रुपयांची मदत मंजूर झाली असून शासनाद्वारे आर्थिक मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. अपडेट आहे परभणी जिल्ह्याची. पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना सरसकट 17,500 रुपये मिळण्याची खात्री नाही. महसूल मंडळाच्या सरासरी उत्पादनावर ठरणार भरपाई. 15 डिसेंबर नंतरच मदतीची अपेक्षा. आता शेतकऱ्यांना केवळ 10% भरपाई मिळेल. नाकारलेल्या पीक विमा प्रकरणाबाबत संभाजी ब्रिगेडची कृषी मंत्र्यांशी झाली चर्चा. योग्य कारवाई करण्याचे कृषी मंत्र्यांचे आश्वासन, ज्याद्वारे शेतकऱ्यांची नाकारलेली पीक विमा प्रकरणे मिळण्यास मार्ग मिळू शकतो. शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या पॅकेज अंतर्गत मिळणार मदत, बँक काढणार होल्ड. अतिवृष्टीची भरपाई म्हणून मिळालेली शासनाचे अनुदान बँकांनी आतापर्यंत रोखून धरले होते. ती बँकांची होल्ड आता काढण्यात येणार आहे.
पावसाच्या धारा अंगावर झेलल्या, 30,000 घरकुले अजूनही अपूर्णच. मोलमजुरीतून भाड्यांचाही खर्च झाला असह्य. घरकुल बांधकाम लाभार्थ्यांना वेळेवर अनुदान मिळत नसल्याकारणाने घरकुल बांधकामांना लागला आहे ब्रेक. शेतीवरील भार कमी करण्यासाठी लक्ष देणे गरजेचे, शेतकरी संवाद कार्यक्रमामध्ये शरद पवार यांचे प्रतिपादन. शेतमालाला रास्त किमतीशिवाय पर्याय नाही. तसेच कृषी क्षेत्रामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा AIचा वापर करावा. खुरकत लंपी आजारांचे जनावरांमध्ये थैमान, लसीकरणासाठी अधिकारी येईना. कोरणगाव येळी येथील अधिकारी गैरहजर राहत असल्याच्या तक्रारी. ऊसतोड मजुरांच्या, बैलांच्या तसेच गावातील जनावरांची होत आहे फजिता. बालगान परिसरामध्ये दुबार कांदा बियाणे टाकण्यासाठी मशागत, शेतकऱ्यांना बसत आहे आर्थिक भुर्दंड. दर घसरल्याने कांदा उत्पादक शेतकरी झाले हतबल. उद्धव सेना शिंदे सेनाचा एकत्र आल्यास शिंदे सेनेची युती तोडू, खासदार नारायण राणे यांची स्पष्ट भूमिका. येत्या 2 दिवसामध्ये कोकणात महायुतीच्या निर्णयावर अधिकृत शिक्कामोर्तब होईल. रब्बी पिकासाठी फार्मर ID, E पीक पाहणी अनिवार्य. रब्बी पिकाला विम्याचे कवच, 15 जानेवारी डेडलाईन. रब्बी पीक विमा संरक्षित रक्कम तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तेलंगणाच्या धर्तीवर शेतकऱ्यांचा शेतमाल हमीभावाने गाव पातळीवर खरेदी करा, शेतकऱ्यांची मागणी. आदिवासी अतिदुर्गम किनवट तालुक्यातील खाजगी खरेदीद्वारे शेतकऱ्यांची होणारे लूट थांबवा अशी केली मागणी. ई केवायसीसाठी बहिणींची गर्दी, संकेतस्थळ चालत नसल्याने येत आहे समस्या. माझी लाडकी बहीण योजनेतील हप्ते रेग्युलर प्राप्त करण्यासाठी बहिणींना ई केवायसी करणे आवश्यक आहे. 18 नोव्हेंबर ही ई केवायसी करण्याची लास्ट तारीख. यादीतच केली बनवाबनवी, प्रस्ताव नसलेल्या खात्यावर गेला निधी, घरकुल निधीचा उडाला गोंधळ. PFSS प्रणालीवर आधार कार्ड बँक खात्याशी होत आहे पडताळणी, त्यामुळे अनुदान येण्यास विलंब लागत आहे. माहूर येथे कापूस खरेदी केंद्र सुरू, 7051 रुपयांचा मिळत आहे दर. यंदा पांढऱ्या सोन्याला अपेक्षेप्रमाणे भाव नसल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा. मंत्र्यांच्या संपत्तीची कोटींच्या कोटी उडाणे. मंत्री लोढा वगळता 5 वर्षामध्ये सर्व मंत्र्यांच्या संपत्तीमध्ये भरघोस वाढ झाली आहे. काही मंत्र्यांनी घेतले कोट्यावधींच्या प्रॉपर्ट्या. महाराष्ट्रातील मंत्र्यांच्या संपत्तीत किती वाढ झाली आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अतिवृष्टी, महापूर आणि नुकसानीचे 1571 कोटी रुपये मंजूर. खडून गेलेल्या जमिनींचीही भरपाई शेतकऱ्यांना थेट खात्यात होणार जमा. ज्यामध्ये बीड, धाराशिव व अहिल्यानगर हे 3 जिल्हे सध्या भरपाईसाठी पात्र झाली आहे. करमाळ्यातील केळींना इराणमधून मागणी, निर्यातक्षम मालाची 20 रुपयांनी होत आहे विक्री. केळीचा गोडवा वाढला. एजंट, व्यापारी, निर्यातदारांनी दर पाडण्याचा आरोप. दरात आणखी वाढ होण्याची अपेक्षा.
रबीतही शेतकऱ्यांना खतांची चिंता, कारण चीनने पुन्हा युरियासह विशिष्ट खताची निर्यात थांबवली. भारतामध्ये विशिष्ट खतापैकी सुमारे 95% खते चीनमधून दरवर्षी आयात करण्यात येते. परंतु या खताची चीनने निर्यात थांबवली असल्यामुळे युरिया आणि DAPचे दर 10 ते 15% महागणार आहे. राज्यात पुढचे 2 दिवस पाऊस पडण्याचा अंदाज. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला पावसाचा येलो अलर्ट. मात्र विदर्भामध्ये कोरडे वातावरण राहण्याचा अंदाज. पावसाची हजेरी लागू शकते, भारतीय हवामान खात्याची माहिती. दिवाळी उलटून गेल्यानंतरही सोयाबीन खरेदीचा घोळ सुरूच. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा 1500 रुपयांनी कमी आहे. आजही सोयाबीनला 3500 ते 4000 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. त्यामुळे हमीभाव केवळ कागदावरच. पहिल्याच कांद्याचे दर हजाराच्या खाली. लासलगाव बाजार समिती आज सकाळी कांद्याच्या लिलावाला सुरुवात झाली. कांद्याला कमाल 1156 रुपये तर किमान 351 रुपयांचा भाव, तर कांद्याला सरासरी दर 975 रुपये मिळाला आहे. दर घसरल्याने टोमॅटो उत्पादक शेतकरी झाले संतप्त. सोलापूर धुळे महामार्गावर शेतकऱ्यांनी केला रास्ता रोको आंदोलन. वाहतुकीचा झाला खोळंबा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला दर मिळत आहे 2 रुपये ते 4 रुपये प्रति किलोचा, म्हणून शेतकरी लिलाव बंद पाडले. मोदी फडणवीसांनी केली शेतकऱ्यांची फसवणूक, काँग्रेसचा आरोप. सोयाबीनला 6000 रुपयांचा हमीभाव का देत नाही? मोदीने सोयाबीनला 5328 रुपये प्रति क्विंटलचा हमीभाव जाहीर केला, परंतु प्रत्यक्षामध्ये सोयाबीनला 3500 रुपये इतका कमी भाव मिळत आहे. राज्यातील विमुक्त जाती, भटक्या जमातींच्या नागरिकांना मिळणार ओळखपत्र. राज्यस्तरापासून तालुकापर्यंत समित्या कार्यरत. उत्कृष्ट काम करणाऱ्या गाव, तालुका, नगरपरिषदांना शासनामार्फत देणार पुरस्कार. अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यावर आता अवकाळीचे संकट. यंदाच्या वर्षी नैसर्गिक संकट शेतकऱ्यांचा पिच्छा सोडत नसल्याचे चित्र दिसून येत आहे. राज्यात यावर्षी अतिवृष्टीचा धुमाकूळ घातला होता, तर आता अवकाळी पावसाने सुद्धा शेतीपिकांचे नुकसान होऊ शकते. विनापरवाना ऊस गाळप सुरू केल्याप्रकरणी 5 साखर कारखान्यांना दिला नोटिसा. राज्यात यंदाच्या गाळप हंगाम 2025-26 मध्ये सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील 5 साखर कारखान्यांना नोटीस.